नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण पौष्टिक अशा लाडूची रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि त्यात अजून काही पदार्थ ॲड केलेले आहेत. अगदी चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. दोन वाटी तूप घेतलेलं आहे मी, त्यामधीलच दोन तीन चमचे तूप कढईमध्ये टाकून घेतलेले आहे आणि दोन वाटी पातळ पोहे घेतलेले आहे. सर्व साहित्यांचं प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे. हे पोहे थोडेसे रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या वाटीने पातळ पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी जाड खोबरा किस घेतलेला आहे. तो विकतचा खोबरा किस आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा जाड खोबरा किस टाकून या खोबरा किसचा रंग बदलेपर्यंत, थोडासा बदामी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचा आणि ज्या भांड्यात पातळ पोहे काढून घेतले त्यामध्येच हा खोबरा किससुद्धा काढून घ्यायचा आहे. या लाडूमध्ये टाकण्यासाठी काजू, बदाम, किसमिस आणि चारोळी घेतलेली आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. सर्वप्रथम काजू आणि बदामचे लांब आडकित्याच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. मनुका आणि चारोळी तुपात न परतवता तशीच वापरायची आहे. काजू आणि बदामचे लांब काप करून घेतलेले आहे. कढईमध्ये एक दीड चमचा तूप टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे ड्राय कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकून थोडासा बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. ज्या वाटीने सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने चार वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि सुरुवातीला आपण दोन वाटी तूप घेतलेलं होतं. त्या दोन वाटी तुपामधूनच थोडं थोडं तूप आपण हे सर्व साहित्य भाजताना वापरलेलं आहे. त्यानंतर जेवढं शिल्लक आहे ते सर्व तूप या कढईमध्ये टाकून घेऊया आणि तूप पूर्ण पातळ झाल्यानंतर त्यामध्ये चार वाटी गव्हाचे पीठ टाकून घेतलेले आहे आणि हे सर्व मिश्रण सुरुवातीला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यानंतर मग स्लो गॅसवर चांगला बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण भाजल्यानंतर याला मोठ्या पसरट भांड्यात काढून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर आवश्यकता वाटल्यास दोन तीन चमचे तूप तुम्ही अजून यामध्ये टाकून घेऊ शकता. हे गव्हाचे पीठ तुपामध्ये अगदी मस्त भाजलेलं आहे, याचा रंग बदललेला आहे. आता याला सर्व मिश्रण मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण पूर्ण गरम आहे. यामध्येच राहिलेली किसमिस आणि चारोळी टाकून घेतलेली आहे. सर्व साहित्य गरम असल्यामुळे एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर बाकीचे साहित्य टाकू. सर्व साहित्य एकजीव केलं. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि जायफळ पावडर टाकून घेतलेली आहे आणि ज्या वाटीने सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने अडीच वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ते सुद्धा या मिश्रणामध्ये मिश्रण कोमट झाल्यानंतर मगच टाकायचं आहे, गरम असताना टाकायचं नाही आहे. अडीच वाटी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्याचा एक लाडू तयार करून पाहावा आणि तो लाडू खाऊन पाहायचा आहे. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही अजून साखर टाकून सर्व साहित्य एकजीव करून पुन्हा त्याचे लाडू तयार करू शकता.
पौष्टिक आणि चविष्ट लाडू तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Preeti Anantwar recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.